नमस्कार. भारतीय संविधान विचार जागर स्पर्धा परीक्षेच्या या यूट्यूब मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं, म्हणजेच या स्पर्धकांचं, विद्यार्थ्यांचं, पालकांचं आणि शिक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण ही जी यूट्यूबवरची मालिका सुरू केलेली आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने भारतीय संविधान समजून घेण्यासाठी आवश्यक असलेल्या बाबी, प्रत्येक भागांचा विश्लेषण हे योग्यरित्या आणि सोप्या पद्धतीने मांडण्याचा या मालिकेच्या मार्फत प्रयत्न चालू आहे. आणि त्याच मालिकेचा पुढचा भाग समजून घेण्यासाठी आज आपण इथे सर्वजण आलेला आहात आणि मला बघत आहात. पुन्हा एकदा मी स्वागत करते आणि आपल्या विषयाला सुरुवात करते. आपल्या सर्वांना माहिती आहे की यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण भारतीय संविधान म्हणजे काय आहे, त्याची प्रस्तावना, भाग 1 जो संघराज्याशी संबंधित होता, नंतरचा भाग 2 जो नागरिकत्व या विषयाची माहिती देणारा होता आणि आता जो तिसऱ्या भागाकडे आपण जाणार आहोत तो म्हणजे मूलभूत हक्क. अतिशय महत्त्वाचा आणि माहितीपूर्ण असे हा भाग पूर्ण भारतीयांना माहिती असावा असं आपल्याला भारतीय संविधान ह्या कलमातून, या भागातून आपल्याला त्याचं विश्लेषण करतं किंवा त्याची माहिती पोचवतं. तर चला सुरुवात करूया आजच्या भागाला, तो म्हणजे भाग 3 मूलभूत हक्क. भाग 3 सुरू करत असतानाच आपल्याला मूलभूत हक्कामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या हक्कांबाबत आपल्याला ह्या भारतीय संविधानाच्या पुस्तकात अभ्यासायला मिळणार आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, धर्मस्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, विवक्षित कायद्यांची व्यावृत्ती, संविधानिक उपाययोजनांचा हक्क, या सगळ्या बाबींचा अभ्यास आपल्याला मूलभूत हक्कामध्ये करायचा आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त समानतेचा हक्क आणि मूलभूत हक्काची व्याख्या काय या संदर्भातच जाणून घेणार आहोत, कारण की ह्या भागाचं विश्लेषण एका व्हिडिओमध्ये होणार नाही. त्यामुळे आपण भाग 3 हा टप्प्याटप्प्यांमध्ये बघणार आहोत आणि प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये या भागाचं आपण मुद्देसूद विश्लेषण करून घेणार आहोत किंवा तो मूलभूत हक्क हे व्यवस्थितरित्या समजून घेणार आहोत. तर चला आजच्या या भागामध्ये आपण जाणून घेऊयात भाग 3 बद्दल, ज्यामध्ये स्पेसिफिकली आपल्याला समानतेचा हक्क या हक्काविषयी जाणून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच जसं मी म्हणाली की मूलभूत हक्कामध्ये कुठल्या बाबी येतात त्याचं आपण आत्ताच बघितलं की कोणकोणते हक्क आणि आपल्याला ह्या मूलभूत हक्काच्या कलमामध्ये किंवा भागांमध्ये दिलेले आहे. तर त्यात सर्वप्रथम जे येतं ते म्हणजे त्याची व्याख्या आणि त्याच्याशी संबंधित असणारे कायदे. तर मूलभूत हक्क जो भाग 3 मध्ये आहे तर याचं 12 ते 35 या कलमांमध्ये त्याचं विभाजन झालेलं आहे. आणि जसं मी व्हिडिओला सुरुवातीलाच म्हणाली की ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त समानतेचा हक्क जो भाग 3 मध्ये येतो, भाग 3च्या खाली येणाऱ्या जो समानतेचा हक्क आहे ज्याच्यामध्ये 14 ते 18 ह्या कलमांचा समावेश होतो, तर ह्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये 12 ते 18 इतक्याच कलमांचा अभ्यास करायचा आहे. म्हणजे तुम्हाला नोट्स काढण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी आणि मुद्देसूद हा व्हिडिओ समजून घेण्यासाठी मदत होणार आहे. म्हणून भाग 3मध्ये 12 ते 18 एवढ्याच कलमांचा आपण अभ्यास करूया. तर सर्वप्रथम कलम 12 आपल्याला काय दाखवतं? तर कलम 12मध्ये व्याख्या, जे मूलभूत हक्क नेमकं काय आहे, त्यात राज्य म्हणजे काय, त्या संदर्भात ती व्याख्या आपल्याला कलम 12मध्ये अभ्यासायला मिळणार आहे. त्यानंतरचं कलम 13 जे आपल्याला सांगतं मूलभूत हक्कांशी विसंगत असलेले अथवा त्याचे न्यूनीकरण करणारे कायदे आपल्याला कलम 13मध्ये अभ्यासायला मिळतील. आणि नंतरचा जो मुद्दा त्याच्यामध्ये येतो भाग 3मध्ये तो म्हणजे समानतेचा हक्क, ज्याच्यामध्ये आपल्याला कलम 14 ते 18 ही अभ्यासायला मिळणार आहे. तर कलम 14 आपल्याला दाखवतं की कायद्यापुढे समानता. कलम 15 सांगतं धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणांवरून भेदभाव करण्यास मनाई. आणि त्याच्यामध्ये पुढचं 16वं कलम सांगतं सार्वजनिक सेवा योजनांच्या बाबींमध्ये समान संधी. कलम 17 सांगतं अस्पृश्यता नष्ट करणं आणि कलम 18 सांगतं किताब नष्ट करणे. या इत्यादी बाबींचा, इत्यादी कलमांचा आपण अभ्यास हा समानतेच्या हक्कामध्ये करणार आहोत, ज्याच्यामध्ये 14 ते 18 ह्या कलमांचा समावेश हा समानतेच्या हक्काच्या भागामध्ये होतो. तर चला आता ही सर्व आपण जे 12 ते 18 कलमांचा जो अभ्यास करणार आहोत त्याच्याबद्दल अजून सखोल जाणून घेऊयात. प्रत्येक कलम आपल्याला काय सुचवतं, काय माहिती देते या संदर्भातली आपण माहिती घेऊ. तर सुरुवातीला जेव्हा आपण मूलभूत हक्क अभ्यासायला लागतो तर ते कलम आपल्याला नेमकं काय सांगतं त्या बाबतीतचं इंट्रोडक्शन किंवा प्रास्ताविक आपण बघूयात, ज्याच्यामध्ये भारतीय संविधानाचा हा भाग प्रत्येक नागरिकाला काही मूलभूत अधिकार देतं. हे अधिकार राज्याविरुद्ध संरक्षणात्मक कवच म्हणून काम करतं. मग मूलभूत हक्क या हक्कांचे उल्लंघन झाल्यास नागरिक थेट सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयामध्ये दाद मागू शकतं. तर हे मूलभूत हक्क जे भारतातल्या प्रत्येक आणि प्रत्येक नागरिकाला आपल्याला भारतीय संविधानाने दिलेले आहेत. तर त्याच्यामध्ये कलम 12 ज्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की ते व्याख्या आपल्याला ते कलम सांगतं. तर कशाची व्याख्या? तर ती व्याख्या आहे राज्याची. राज्य म्हणजे नेमकं काय, संविधानाच्या कलमांमध्ये राज्याची व्याख्या काय आहे? तर कलम 12 नुसार राज्य म्हणजे स्टेट या शब्दाचा अर्थ व्यापक आहे. यात केवळ सरकारच येत नाही, म्हणजे यात केवळ केंद्र सरकार, संसद, राज्य सरकारे किंवा राज्य विधानसभांचाच नव्हे तर स्थानिक आणि इतर प्राधिकरणांचाही समावेश होतो. हे प्रामुख्याने लक्ष घ्या, कारण की जेव्हा आपण राज्य किंवा स्टेट म्हणतो त्यावेळेस आपल्यासमोर फक्त सरकार एवढा शब्द उभा राहतो, पण राज्य संविधानाच्या कलमांमध्ये राज्याची व्याख्या ही फक्त केंद्रापुरती, सरकारपुरती, राज्यापुरती किंवा तिथल्या विधानसभांपुरती मर्यादित नसून ते स्थानिक आणि इतर प्राधिकरणांचाही त्यात समावेश आहे. मग ते स्थानिक प्राधिकरण म्हणजे काय, तर नगरपालिका, जिल्हा मंडळ यांचा समावेश हा स्थानिक प्राधिकरणामध्ये होतो. आणि इतर प्राधिकरणं म्हणजे काय, की ज्याच्यामध्ये राज्य कायद्यानुसार किंवा संविधानानुसार स्थापन झालेल्या संस्था, जसं की LIC, भारतीय जीवन विमा निगम, तेल आणि नैसर्गिक वायू महामंडळ म्हणजे ONGC आणि भारतीय कृषी संशोधन परिषद ICAR अशा ज्या वेगवेगळ्या प्राधिकरण संस्था आहेत, ह्या संस्थांचा देखील राज्य या व्याख्यामध्ये समावेश होतो किंवा राज्याच्या व्याख्येमध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे स्थानिक प्राधिकरणं, इतर प्राधिकरणं आणि त्यासोबतच राज्य सरकार, संसद, केंद्र सरकार आणि राज्य विधानसभा अशा सर्वांचा मिळून बनतं ते राज्य. तर माझ्या मते आपल्याला राज्याची संकल्पना ही क्लिअर झाली असेल. भारतीय संविधानामध्ये कलम 12 हे राज्याविषयीच आपल्याला सांगतं आणि आपल्या परीक्षेच्या दृष्टीने देखील राज्य या शब्दाला विशेष लक्ष देऊन त्याबाबत आपण अभ्यास करावा, हा एक महत्त्वाचा सल्ला या निमित्ताने राहील. आणि पुढे आपण जसं जातो कलम 13 पर्यंत, तर कलम 13 आपल्याला सांगतं की मूलभूत हक्कांशी विसंगत किंवा त्याचे अवमूल्यन करणारे कायदे. जसं संविधानाचं कलम हे जे 13 सांगतंय, ज्याच्यामध्ये कोणताही कायदा जर मूलभूत हक्कांशी विसंगत असेल तर तो रद्द ठरवला जाऊ शकतो. त्यामध्ये नेमकं काय, तर त्याचाही आपण काही केस स्टडींच्या मार्फत त्याचा उलगडा करू आणि अजून सोप्या पद्धतीने समजण्याचा प्रयत्न करू. हे कलम न्यायालयांना न्यायिक अधिकार देतं. त्याच्यामध्ये याचा अर्थ असा की न्यायालय कोणत्याही कायद्याची वैधता मूलभूत हक्कांच्या कसोटीवर तपासू शकते. याच्यामध्ये काही केस स्टडी होऊन गेला, त्यातल्या महत्त्वाच्या केस स्टडीज आपण इथे अभ्यासू. त्या आधारावर तुम्हाला कलम 13 कळून जाईल की ज्याच्यामध्ये मूलभूत हक्क जर विसंगत असतील तर ते आपल्याला कायदे काय हक्क आणि अधिकार देतात किंवा संविधानामध्ये त्याला किती महत्त्व आहे. जसंच की एक गोलखनाथ विरुद्ध पंजाब राज्य 1967मध्ये घडलेली ही केस स्टडी, या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की संसद मूलभूत हक्कांमध्ये बदल करू शकत नाही, कारण असे केल्यास कलम 13चे उल्लंघन ठरेल. म्हणजेच काय, आपल्याला जेवढे अधिकार आणि हक्क दिलेले आहे ते जर त्याच्या बाहेर जाऊन काही गोष्टी घडत असतील तर त्याला कुठलंही मान्यता मिळत नाही. सर्वोच्च न्यायालय देखील ह्या केसमध्ये असं घडलं होतं आणि सर्वोच्च न्यायालयाने 13चं उल्लंघन ठरण्यात येईल म्हणून त्या हक्कांमध्ये बदल करू शकत नाही असा निकाल दिला होता. आणि दुसरी केस आहे ती केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य. तुम्हाला आठवत असेल की आपल्या जो व्हिडिओ आपण घेतला होता त्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच ज्या वेळेस मी संविधान म्हणजे काय आणि प्रस्तावना त्या व्हिडिओमध्येच मी ही केस स्टडी आपल्याला सांगितली होती, जी खूप महत्त्वाची होती आणि ते संविधानाच्या मूलभूत रचनेवर आधारित होती. आपण जर बघितला नसेल तो व्हिडिओ तो बघा आणि त्यामध्ये आपल्याला कळेल की ही केस स्टडीसुद्धा संविधानाच्या मूलभूत हक्कांची जाणीव करून देणारी किती महत्त्वाची घटना ठरलेली आहे, जी घडली होती 1973 साली. हा ऐतिहासिक खटला आहे. यात न्यायालयाने संविधानाची मूलभूत रचना म्हणजे बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्यूशन ही संकल्पना मांडली आणि त्यानुसार संसद संविधानाच्या मूलभूत रचनेत बदल करू शकत नाही. तर ह्याच अनुषंगाने ही केस खूप महत्त्वपूर्ण ठरली होती आणि ही केस स्टडी आपल्याला हेच सांगते की संविधानाच्या ह्या मूलभूत तत्वांना, मूलभूत रचनेला कुठेही धक्का लागता कामा नाही. तर अशा प्रकारचं हे मूलभूत हक्क आपल्याला जाणीव करून देतं की संविधान किती महत्त्वाचं आहे आणि त्यातले हक्क आणि अधिकार प्रत्येक नागरिकासाठी देखील किती महत्त्वाचे आहे. आता कलम 13 नंतर आपण जाणार आहोत पुढच्या कलमांकडे, ज्याच्यामध्ये तुम्हाला समानतेचा हक्क या संविधानाने आपल्याला काय दिला आहे त्याची माहिती देतं, त्याची जाणीव करून देतं. आणि समानतेचा हक्क, राईट टू इक्वॅलिटी, हे कलम येतं 14 ते 18. हे परीक्षेच्या दृष्टीने तिन्ही गटांना महत्त्वपूर्ण असा हा भाग आहे. समानतेचा हक्क जो भाग 3 मध्ये येतो मूलभूत हक्काच्या अंतर्गत, ज्याच्यामध्ये पुन्हा एकदा सांगेल, right to equality article number 14 to 18 हे याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. तर त्याच्यामधलं पहिलं कलम आपण समानतेचा हक्क दर्शवणारं पहिलं कलम जे कलम 14 आहे, जे आपल्याला सांगतं की कायद्यासमोर सर्व समान आहेत. मग ते कसं, तर याच्यामध्ये दोन पद्धतीने ह्या संकल्पना आपल्याला सांगता येतील. जसं कायद्यासमोर समानता, इक्वॅलिटी बिफोर लॉ, कोणत्याही व्यक्तीला कायद्यापेक्षा श्रेष्ठ मानले जात नाही, कायद्याच्या दृष्टीने सर्वजण समान आहेत. कायद्याचे समान संरक्षण, इक्वल प्रोटेक्शन ऑफ लॉज, समान परिस्थितीत असलेल्या लोकांना कायद्याचे समान संरक्षण मिळायला हवे. म्हणजे कसं की एखाद्या व्यक्तीने गुन्हा केला तर त्याला श्रीमंत किंवा गरीब म्हणून वेगळी वागणूक दिली जाणार नाही. शिक्षेसाठी सर्व समान आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही भेदभाव केला जाणार नाही. हे आपल्याला कलम 14 सांगतं की कायद्यासमोर सगळे समान, मग तो गरीब असो, श्रीमंत असो, छोटा असो, मोठा असो, कुठल्या दुसऱ्या राज्याचा असो, तो कायद्यासमोर हा समानच मानला जातो आणि प्रत्येकासाठी शिक्षेसाठी त्यांना ते समानच ठरवलं जातं. याच्यामध्ये केस स्टडी घडली होती 1992 साली, ती म्हणजे इंदिरा सहानी विरुद्ध युनियन ऑफ इंडिया. या खटल्यामध्ये न्यायालयाने आरक्षण धोरणावर महत्त्वपूर्ण निर्णय दिला की न्यायालयाने स्पष्ट केलं की समानता या तत्वाचा अर्थ असा नाही की सर्वांना एकसारखी वागणूक द्यावी, तर समान परिस्थितीत देखील लोकांना समान वागणूक द्यावी. बघा, अतिशय महत्त्वपूर्ण खटला हा, ज्याच्यामध्ये कायद्यासमोर सगळे समान आहेत आणि प्रत्येकाला कोणत्याही परिस्थितीत असो त्या प्रत्येकाला समान वागणूक ही मिळालीच पाहिजे. या केस स्टडीच्या मार्फत आपल्याला हा मुद्दा अजून क्लिअर झाला होता की कायद्यासमोर सगळे समान आहेत आणि मूलभूत हक्क हे भारतातील कुठल्याही स्तराचा, कुठल्याही भागातला, कुठल्याही पातळीचा, कुठल्याही परिस्थितीतला व्यक्ती जरी असला तरी त्याला हे समान हक्क किंवा मूलभूत हक्क मिळणं हे गरजेचं आहे, हे आपल्याला संविधानच देत असतं. तर अशा पद्धतीचं कलम 14 सांगतं आपल्याला की कायद्यासमोर हे सर्व समान आहेत. त्यानंतरचं कलम 15 ते म्हणजे धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या आधारे कोणताही भेदभाव करण्यास मनाई.
बघा, याच्यामध्ये विशेषतः सांगितलं आहे की कोणताही व्यक्ती कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही वंशाचा, जातीचा, लिंगाचा किंवा त्याचं जन्मस्थान कुठलंही असो, त्यानुसार त्याच्यावर भेदभाव करण्यास कायदा तुम्हाला परवानगी देत नाही. त्या गोष्टीसाठी तुम्हाला मनाई आहे आणि त्याचं जे उल्लंघन करत असेल तर ते कलम 15चं उल्लंघन करेल. त्यामुळे संविधानामध्ये हा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, हक्क दिलेला आहे की कुठल्याही व्यक्तीचं धर्म, वंश, जात, लिंग आणि जन्मस्थानवरून त्यावर भेदभाव होऊ शकत नाही. मग त्याच्यामध्ये आपण इथे उपलब्धता म्हणून तुम्हाला मुद्दा दिसत असेल तर जसं की सार्वजनिक ठिकाणी म्हणजेच काय, दुकाने, उपहारगृह, हॉटेल्स, सार्वजनिक विहिरी किंवा स्नानगृह इथे सर्व नागरिकांना समान प्रवेश मिळेल. ह्या जे सार्वजनिक ठिकाणं आहेत या कुठल्याही ठिकाणांना त्या व्यक्तीला त्याचं लिंग, जात, धर्म, वंश हे कुठलंही विचारण्याची मनाई या संविधानाने आपल्याला दिलेली आहे. प्रत्येकाला त्या ठिकाणी समान प्रवेश हा मिळालाच पाहिजे आणि हे अधिकार देतं, हा हक्क देतं आपल्याला कलम 15. याच्यामध्ये काही ठिकाणी अपवाद ठरू शकतो. महिला आणि मुलांसाठी विशेष तरतुदी केल्या जाऊ शकतात. सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेल्या वर्गांसाठी जसं की अनुसूचित जाती जमाती त्यासाठी देखील विशेष तरतुदी केल्या जाऊ शकतात. उदाहरणार्थच काय, एखाद्या सरकारी नोकरीमध्ये केवळ एका विशिष्ट जातीच्या लोकांना प्रवेश दिला जात असेल तर ते 15चे उल्लंघन असेल. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या की कलम 15 आपल्याला धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान याच्या आधारावर भेदभाव करण्यास मनाई देतं, ज्याच्यामध्ये काही अपवाद वगळता आपल्याला हा मूलभूत हक्क कलम 15 मिळवून देतं. नंतर आपण जसं पुढे जात आहोत, कलम 14, 15, 16, 17, 18 हे आपल्याला मूलभूत अधिकाराच्या समानतेच्या हक्काच्या अंतर्गत हे कलम येतं आणि त्यामध्येच पुढे आपल्याला सांगतं की भारतीय संविधानाचा भाग 3 मूलभूत हक्कांची तरतूद करतो आणि आपण जे आता शिकत आहोत समानतेचा हक्क, त्याच्यामध्ये आपल्याला 14 ते 18 या कलमांचा समावेश होतो आणि विशेषतः कलम 16, 17, 18 हे सामाजिक आणि शैक्षणिक समानतेवर आधारित आहे. जसं आपण कलम 14 आणि 15 बघितलं, ज्याच्यामध्ये कलम 14ने आपल्याला सांगितलं की कायद्यापुढे सर्व समान आहेत. कलम 15ने सांगितलं की कुठल्याही धर्म, वंश, जात याच्यावर भेदभाव करता येणार नाही आणि कलम 16, 17, 18 हे आपल्याला सामाजिक आणि शैक्षणिक समानता देतं. मग कसं, तर 16 आपल्याला कलम सांगतं की सार्वजनिक रोजगारातील समान संधी म्हणजे राज्यासाठी रोजगार किंवा नियुक्त्यांबाबत सर्व नागरिकांना समान संधी देण्याची तरतूद आहे. मग त्याच्यामध्ये आपण म्हणू शकतो की कोणत्याही नागरिकाला धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान, निवासस्थान किंवा यापैकी कोणत्याही आधारावर सरकारी नोकरीसाठी अपात्र ठरवले जाऊ नये किंवा त्यांच्यासोबत भेदभाव केला जाऊ नये. तर आपल्याला हा जो भाग सांगतो तो भाग सांगतो समानतेच्या हक्काबद्दल, ज्याच्यामध्ये जर एखादा एखादा अनुसूचित जाती जमातीचा कोणी नागरिक असेल तर त्याच्यावर कुठलाही अन्याय अत्याचार रोखण्यासाठी किंवा एक विशिष्ट वर्गातला व्यक्ती असेल तर त्याच्यावर देखील तो अन्याय अत्याचार होऊ नये म्हणून भारतीय संविधान आपल्याला हा हक्क देतो, समानतेचा हक्क देतो, ज्याच्यामध्ये कुठल्याही नागरिकाला कुठलेही अन्याय अत्याचार न होता प्रत्येकाला समान वागणूक ही मिळेल. तर त्याच्यामध्ये जसं आपण आता बघतोय की काही यासाठी काही गोष्टींना अपवाद ठरू शकतो. जसं संसदेला काही विशिष्ट राज्यांमध्ये किंवा केंद्रशासित प्रदेशांमध्ये काही पदांसाठी निवासस्थानाच्या आधारावर विशेष तरतुदी करण्याचा अधिकार आहे. आणि जसं मी आत्ता म्हणाली आरक्षणाचा मुद्दा, ते हे कलम राज्याला मागासलेल्या वर्गांच्या ज्यांना सरकारी सेवांमध्ये पुरेसे प्रतिनिधित्व नाही अशांच्या बाजूने आरक्षणाची तरतूद करण्याची परवानगी देते. म्हणजे काय, हा याला अपवाद आहे. आणि अपवाद का आहे तर जेव्हा आपण आरक्षणाचा मुद्दा जाणून घेऊ, या भागांकडे आपण जाऊ, त्यावेळेस आपल्याला सखोल कळणार आहे. याबाबतची एक केस स्टडी होती ती 2006 सालची, ज्याच्यामध्ये एम नागराज विरुद्ध भारत सरकार, त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की पदोन्नतीमध्ये आरक्षण देण्यापूर्वी सरकारला त्या विशिष्ट वर्गाच्या मागासलेपणाचे आणि सेवांमध्ये पुरेसे प्रतिनिधित्व नसल्याचे सिद्ध करावे लागेल. म्हणजे जसं आपण आता अपवादामध्ये बघितलं की एखाद्या विशिष्ट मागासलेल्या वर्गांना जर त्या राज्यामध्ये प्रतिनिधित्व पुरेसं नसेल त्या सरकारी सेवांमध्ये तर ती तरतूद आहे की त्यांना ते आरक्षण मिळू शकेल. पण जेव्हा अशी एक केस स्टडी घडली तर सर्वोच्च न्यायालयाने त्यांना दाद मागितली की जर तुम्हाला मागासवर्गीयपणाचे किंवा सेवांमध्ये पुरेसे प्रतिनिधित्व नाही हे आधी सिद्ध करावं लागेल, मग त्या बेसिसवर त्या गोष्टींवर आधारित तुम्हाला पदोन्नती ही मिळू शकते. ही केस स्टडी झाली होती भारत सरकार विरुद्ध एम नागराज. तर ह्या केस स्टडीद्वारे देखील कळतं की आरक्षणाचा मुद्दा देखील त्या त्या गोष्टींवर सिद्ध केल्यानंतरच तो परिपूर्ण राहू शकतो. आणि आता नंतर पुढचं कलम आहे ते म्हणजे कलम 17, जे सांगतं अस्पृश्यतेचा अंत. हे कलम कोणत्याही स्वरूपात त्याचा वापर करण्यास मनाई देते. अस्पृश्यता या शब्दाची व्याख्या संविधानात दिली नाही, परंतु याचा अर्थ ऐतिहासिकदृष्ट्या मागासलेल्या जातींशी संबंधित सामाजिक बहिष्कार असा आहे. म्हणजे अस्पृश्याचा अंत व्हावा म्हणजे नेमकं काय व्हावं? जरी आपल्या संविधानामध्ये अस्पृश्यताची व्याख्या दिलेली नसली तरी संविधान काय सांगतं की ऐतिहासिकदृष्ट्या मागासलेल्या जाती, ज्यांना शतकानुशतके शतके वर्षानुवर्ष ज्यांना अस्पृश्यतामध्ये गिणलं गेलं, मानलं गेलं, अशा अनुसूचित जाती जमाती असू द्या किंवा अस्पृश्यता मानणाऱ्या वर्गांसाठी हा कलम सांगतं की त्याचा अंत हा झाला पाहिजे. हा देखील आपला एक मूलभूत हक्क आपल्याला संविधान देतं. जसं याचं स्पष्टीकरण सांगताना आपण म्हणू शकतो, गुन्हा अस्पृश्यतेतून उद्भवलेल्या कोणत्याही निर्बंधाची अंमलबजावणी कायद्यानुसार शिक्षेस पात्र गुन्हा आहे. ह्या गोष्टीवरनं आपल्याला कळतं की अस्पृश्यतेचा अंत कलम 17 आपल्याला दर्शवतं.
त्यानंतर आपण समानतेचा हक्कमधलं 17शीच निगडीत एक उदाहरण बघूयात, ज्याच्यामध्ये सांगतं एखाद्या व्यक्तीला विशिष्ट जातीच्या आधारावर सार्वजनिक ठिकाणी प्रवेश करण्यास किंवा सार्वजनिक विहिरीचा वापर करण्यास मनाई केली तर त्याविरोधात काय कायदे आहेत. या कलमाची अंमलबजावणी करण्यासाठी संसदेने अस्पृश्यता कायदा 1955, ज्याचे नंतर नागरी हक्क संरक्षण कायदा असे नामकरण झाले, आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा 1889 हे कायदे तयार करण्यात गेले. म्हणजे अस्पृश्यतेचा अंत जो कलम 17 सांगतं त्याच्यासाठी संसदेने त्याची अंमलबजावणी करण्यासाठी नव्याने जे कायदे आले, जो कायदा सांगतो अस्पृश्यता गुन्हे कायदा, ज्याचं नंतर नामकरण झालं नागरी हक्क संरक्षण कायदा, आणि सोबतच अजून एक कायदा त्याला मदत करतो किंवा त्याची माहिती देतो, ते म्हणजे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989. हे होतं कलम 17बद्दल, जे सांगतं अस्पृश्यतेचा अंत हा झाला पाहिजे, तो आपला एक मूलभूत हक्क आहे. आणि त्यानंतरचं समानतेचा हक्क सांगणारं शेवटचं कलम ते म्हणजे कलम 18, ज्याच्यामध्ये पदव्यांचा अंत. हे कलम राज्याला शैक्षणिक किंवा लष्करी सन्मानांव्यतिरिक्त कोणत्याही पदव्या प्रदान करण्यास मनाई देतं. म्हणजेच काय, राष्ट्रीय सन्मान विशेषतः भारतरत्न, पद्मविभूषण यासारखे राष्ट्रीय पुरस्कार ह्या पदव्या नाहीत, यांचा वापर नावापुढे किंवा नावामागे उपसर्ग किंवा प्रत्यय म्हणून करता येणार नाही. त्यासाठी कलम 18 आपल्याला सांगतं की ह्या पदव्यांचा वापर करण्यास आपल्याला मनाई आहे किंवा ते पदव्या प्रदान करण्यास मनाई आहे. कलम 18 त्याच्यामध्ये अजून एक मुद्दा अधोरेखित करण्यासारखा आहे, तो म्हणजे विदेशी पदव्या. भारतीय नागरिक परदेशी राज्याकडून कोणतीही पदवी स्वीकारू शकत नाही. याबाबतची केस स्टडी अशी होती, बालाजी राघवन विरुद्ध भारत सरकार, 1996मध्ये घडलेली ही घटना, ज्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं होतं की राष्ट्रीय पुरस्कार जसे भारतरत्न, पद्मविभूषण हे पदव्या नाहीत आणि ते भारतीय संविधानाच्या कलम 18चे उल्लंघन करत नाही, तथापि त्यांचा वापर नावापुढे किंवा नावामागे करता येणार नाही. याबाबतची ती केस स्टडी होती. जेव्हा आपण याबाबतचा अजून अभ्यास जर आपल्याला जाणून घ्यायचा असेल तर वेगवेगळ्या माध्यमांवर ह्या केस स्टडी अवेलेबल आहे, उपलब्ध आहेत. आपण तिथे जाऊन ह्या केस स्टडींचा सखोल अभ्यास करू शकतात. तुम्ही ह्या नावाने केस स्टडी जरी सर्च केली तर तुम्हाला त्याचं सखोल माहिती ही अवेलेबल होऊ शकते. आपण आत्तापर्यंत जे भाग अभ्यासला भाग 3मध्ये, पुन्हा एकदा आपण त्याची थोडीशी रिव्हिजन करूयात. भाग 1 झाला, त्यानंतर भाग 2 आपण घेतला जो नागरिकत्व सांगत होता. भाग 3 मध्ये आपल्याला मुख्यतः मूलभूत हक्क काय आहे प्रत्येक भारतीयाचे याची माहिती देणारे हा भाग आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने कलम 12 ते 35 या कलमांचा समावेश होतो. त्यातल्या त्यात आपण आज जे अभ्यासलं ते म्हणजे कलम 12 ते 18, ज्याच्यामध्ये 12 आणि 13 हे व्याख्या आणि कायदे याबाबतची माहिती देणारं कलम होतं. त्यानंतरचं कलम 14 ते 18 हे समानतेचे हक्क सांगणारे कलम होतं, ज्याच्यामध्ये आपण मुख्यतः बघितलं की कायद्यासमोर सगळे समान आहेत, धर्म, वंश, जात, लिंग या आधारे भेदभाव करता येणार नाही. त्यासोबतच आपण बघितलं अस्पृश्यतेचा अंत. त्यानंतर आपण बघितलं की सार्वजनिक बाबींमध्ये प्रत्येकाला समान संधी, या सगळ्या बाबींचा अभ्यास आपण केला तो समानतेच्या हक्कावर. आणि ठरल्याप्रमाणे ज्या वेळेस आपण एखादा भाग शिकतो, एखादी माहितीचा व्हिडिओ बघतो, तर त्यावर आपण निश्चितच प्रश्न विचारतो. या समानतेच्या हक्काच्या कलमांवर देखील आज प्रश्न विचारणार आहे आणि निश्चितच आपण त्याची उत्तरं कमेंटमध्ये देणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचं राहिलं की मागच्या भागामध्ये विचारलेल्या गेल्याची प्रश्नांची उत्तरं जे मी सुरुवातीला घेत असते ते सुरुवातीला न घेता मी व्हिडिओच्या शेवटाला ती प्रश्नांची उत्तरं ज्यांनी योग्य दिली आहेत त्यांची नावं तुम्हाला स्क्रीनवर दिसणार आहेत. त्याआधी आपण या भागाचा निष्कर्षमध्ये असं म्हणूयात की राईट टू इक्वॅलिटी आपल्याला काय सांगतं किंवा समानतेचा हक्क आपल्याला काय सांगतं, ज्याच्यामध्ये भारताच्या प्रत्येक नागरिकाला संरक्षण करण्यासाठी मजबूत पाया तयार करण्यासाठी कलम 12 ते 18 हे मदत करतं, ज्याच्यामध्ये प्रत्येकाला समान न्याय, समानता, सन्मान यावर आधारित जी समाज रचना आहे निर्माण करण्यासाठी आपल्याला हा भाग मदत करतं. तर भाग म्हणजे भाग 3 मूलभूत हक्क आणि त्यातला समानतेचा हक्क कलम 12 ते 18 हे आपल्याला त्या बाबतीत सर्व माहिती देतं किंवा समाज रचना उभारण्यासाठी मदत करतं. यावर मी प्रश्न विचारणार आहे आणि आपण ठरल्याप्रमाणे याचे उत्तरं कमेंट्समध्ये द्यायचे आहे. तर सर्वात पहिला प्रश्न ह्या भागावर आधारित तो म्हणजे कायद्यापुढे समानता व कायद्याचे समान संरक्षण कोणत्या कलमात दिलेले आहे? हा जो मुद्दा आहे तो कोणत्या कलमात समाविष्ट झालेला आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. त्यानंतर महिलांसाठी व मुलांसाठी विशेष तरतूद करण्याची मुभा कोणत्या कलमात आहे? त्यानंतरचा तिसरा प्रश्न, भारतरत्न, पद्मभूषण, पद्मविभूषण यासारखे राष्ट्रीय सन्मान अनुच्छेद 18ला विरोधी आहेत का? हे आपल्याला ह्या तीन प्रश्नांची उत्तरं आपल्याला कमेंट्समध्ये द्यायची आहेत. आणि सोबतच आपण मागचा जो भाग बघितला होता नागरिकत्व, त्या नागरिकत्वामध्ये विचारलेल्या प्रश्नांची त्यात देखील तीन प्रश्न विचारली होती आणि ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या स्पर्धकांनी त्याची योग्य उत्तरं दिली आहेत त्यांची नावं तुम्हाला आता स्क्रीनवर दिसत आहेत. तर तुमची नावं स्क्रीनवर घेण्याचा, इथे अनाऊन्स करण्याचा उद्देश एकच की या माध्यमातून इतर लोकांना देखील कळतं की आपण हा व्हिडिओ किती लक्ष देऊन ऐकत आहात किंवा तुम्हाला तो मुद्दा किती कळाला आहे आणि ह्या परीक्षेला तुम्ही किती गांभीर्याने घेत आहात. तर ह्या 5 विद्यार्थ्यांची, ह्या 5 स्पर्धकांची तुम्हाला नावं दिसत आहेत, पण कमेंट्समध्ये अशी बरेच स्पर्धक आहेत की त्यांनी बरोबर उत्तरं दिलेली आहेत, पण प्रातिनिधिक स्वरूपात आपण फक्त या 5 लोकांची नावं घेत आहोत, या स्पर्धकांची नावं घेत आहोत. आणि एक विशेष माहिती यामध्ये अशी सांगायची आहे की ज्यावेळेस आपण संविधानाचं पुस्तक हाताळतो, जे तुम्हाला तुमच्या घरपोच आलेलं आहे किंवा तुम्ही ऑफिसमधनं नेलेलं आहे, त्यामध्ये समानतेच्या हक्कामध्ये एक छोटीशी तुम्हाला त्याच्यामध्ये एक कन्फ्युजन झालेलं आहे, ते दूर करायचं आहे आणि अभ्यास करत असताना त्याकडे नीट लक्ष द्यायचं आहे. ते म्हणजे समानतेचा हक्क हे कलम तुम्हाला 14 ते 18 हे ठळकपणे सांगतं, पण पुस्तकामध्ये ते कलम तुम्हाला 16 पासून दाखवत आहे. तर तसं नसून ते समानतेचा हक्क दर्शवणारे कलम हे कलम 14 ते 18 आहे. प्रत्येक स्पर्धकांनी याची नोंद घ्यायची आहे आणि हे चेंजेस लक्षात ठेवून तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि परीक्षेसाठी हे कलम किती महत्त्वाचे आहेत आणि कोणत्या भागाच्या खाली येत आहेत हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर आजच्या दिवसापुरतं आपण एवढाच अभ्यास करूयात आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मूलभूत हक्कांवरच आपण अभ्यास करणार आहोत. पण समानतेच्या हक्काचं पुढचं भाग तो म्हणजे तो भाग आहे स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, धर्मस्वातंत्र्याचा हक्क आणि त्यासोबतच इतर भाग. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटत आहेत, तुम्हाला अभ्यासामध्ये हे किती महत्त्वपूर्ण वाटत आहेत, किती समजत आहेत, हे देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. कारण संविधान घराघरात पोहोचवण्याचा आपला हा प्रयत्न आहे, कारण याच माध्यमातून संविधान आपल्याला खऱ्या अर्थी कळणार आहे आणि संविधान आपल्याला दैनंदिन जीवनासाठी आयुष्य जगत असताना प्रत्येक भारतीयाला किती महत्त्वपूर्ण आहे आपल्याला ह्या व्हिडिओच्या मार्फत, या स्पर्धा परीक्षेच्या मार्फत कळत आहे. आणि त्यासाठीच आपला हा उद्देश Elite Certification and Innovative Solution आपल्यासाठी घेऊन आलेला आहे. कारण ह्या संस्थेचं उद्देश आणि ध्येय एकच आहे, कारण संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.